Hello, hi friends, good morning. तर आज आहे संडे आणि मी आलेली आहे माझ्या आईकडे. तर माझ्या आईचं घर हे माझ्या घराच्या अगदी शेजारीच आहे, त्यामुळे मी मुलांना घेऊन इकडे आलेली आहे. तसं मुलं हे रोज आईकडेच असतात, पण मी आज फुरसतनं इथे आलेली आहे आणि त्याचं कारण म्हणजे आज मला मुलांना हेअरकट करायची आहे.
मस्ती नका करू.
तर खूप दिवसापासून विचार करत होते की दोघांचे केस कापेल, तर आज संडे असल्याकारणाने मी त्यांना घेऊन आलेली आहे सलूनमध्ये. तर हे आमचं नेहमीचं सलून आहे, जिथे मी मुलांना केस कापायला घेऊन येत असते. तर इथले जे दादा आहेत ते आता इथे आज सुट्टीवर आहेत, तर तरी पण दोघांची खूप मस्ती चाललेली आहे. दोघंही फार एन्जॉय करत आहेत आणि इथे TV वगैरे लागलेला असल्या कारणाने मुलं TV पण बघत आहेत आणि सोबत मस्ती पण करत आहेत. तर मी यांच्या मस्तीने परेशान झालेली आहे, पण काय सांगू, माझं हे रोजचंच झालेलं आहे.
इकडे बघ.
तर इथे बसलेला आहे जिओ केस कापण्यासाठी आणि त्याचा मी व्हिडिओ काढत आहे. आणि हे ते दुसरे दादा आलेले आहेत जियांशचे केस कापण्याकरता. तर आता ते स्टार्ट करतील जियांशची हेअरकट. तर बघूया आपण कशी होते जियांशची हेअरकट. जरा जियांश चोबू चोबू करत आहे, त्याला एकदम अनइझी फील होत आहे हा ॲप्रॉन, पण काही असो, तो आता हेअरकट करू देत आहे. ॲक्च्युली स्टार्टिंगला जेव्हा मी पहिल्यांदा त्याला सलूनमध्ये केस कापायसाठी आणलेलं होतं, तेव्हा तो म्हणजे त्याला अक्षरशः असं लिटरली पकडून ठेवावं लागायचं, म्हणजे तो हेअरकटसुद्धा करू देत नव्हता. पण आता हे दोघे इतके फॅमिलियर झालेले आहेत की आता त्यांना इथे यायला मजा येते. तर आता जियांश आणि हर्ष दोघे इतके रुळून गेलेले आहेत हे.
आणू का मेडिसिन म्हणून?
काय मेहंदी?
हर्ष.
उभारले का? नाही, त्यात खूप त्रास होतो.
इकडे बघ हर्ष.
7:30, 7:30 वाजता.
ते कशाची कॅप्सूल आहे रे? है ना? त्यांना वस्तू खराब नाही होत म्हणते पण.
आता माझ्याकडे बघ.
मम्मी, हसून तुला जास्त.
तसा पण तुम्ही नेहमीचा कस्टमर नाही.
मम्मी, माझ्या मला मोबाईलमध्ये.
तर आजचा व्लॉग इथे संपत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.